म्हणजे काय ते म्हटले, पण आज काय ते गोंधळ उडाला, हे झालं माफी मागा, हे मागा, हे मागायचं काही काम नाही. दत्तक जो आहे त्याला दत्तक म्हणायला काय बिघडलं काय?
शाहू यांना संभाजीराजांना सुद्धा सहा वर्षे मिळाली होती, त्यांनी किती गावांना भेटी दिल्या, त्यांनी किती निधी आणलाय, कधी त्यावर कधी ते
म्हणजे ज्यांना शिक्षणाचा गंधच नाही, त्यांचे आई वडील देखील शिकलेले नाहीत, अशा मुलांना शिक्षण देण्याचं काम मंडलिक साहेबांनी केलेलं आहे. ही
shahumaharaj आम्ही बघितलंच नाही आणि फोटोच बघितले फक्त.
नऊशे खेड्यापर्यंत काय दररोज भेटायला येणार आहेत काय?
साहजिक आहे. यांनी एक
ज्यावेळा मंडलिकांचा ऐंशी वय होते त्यावेळा शरद पवारांनी सांगितलं होतं की म्हातारा बैल कशाला.
दर्शक हो नमस्कार, Digital Kolhapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती groundreport करण्यासाठी आपण गावोगावी फिरतोय आणि आता आपण आलेलो आहोत चिमगाव या गावी. चिमगाव या कागल तालुक्यामध्ये येते. कागल तालुक्यामध्ये आपण फिरतोय सध्या आणि groundreport घेताना लोकांच्या मनात नेमकं काय चाललंय हे जाणून घेतोय. या भागामध्ये नेमकी हवा कोणाची आहे आता लोकांच्याकडनंच कळणार आहे. आता वातावरण तर लोकसभेचं सुरू झालेलं नाही, एवढं तीव्रतेचं अजून सुरू झालेलं नाही. फॉर्म भरल्यानंतर अजून तापेल, म्हणजे आता जेवढा उन्हाळा आहे त्याच्यापेक्षा जास्त तापेल, मग वेगवेगळे नेते तुमच्यापर्यंत येतील, त्यानंतर मग तुमच्यात पण एक वेगळं चैतन्य निर्माण उत्साह येईल. परंतु त्याच्या आधी नेमकं तुमच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण इकडे आलेलो आहोत. आणि आता सध्या डोळ्यासमोर दोन तीन चेहरे आहेत, नेते उभा राहिले. महाविकास आघाडीकडनं छत्रपती shahumaharaj रिंगणात आहेत, इकडनं महायुतीचे विद्यमान खासदार संजयदादा मंडलिक आहेत, अजून काही अपक्ष नावं पुढे येत आहेत, डॉक्टर चेतन नरके आहेत किंवा अजून काही काही नावं पुढे आहेत. तर नेमकं तुम्हाला काय वाटतं लोकसभेत काय होईल आणि लोकसभेत कोणी यायला पाहिजे निवडून? काका तुमच्याकडे पहिल्यांदा येतो. नमस्कार, गावचेच का? गावचेच आहात, एकदम जिथे जाणते आहात, फार राजकारणाच्या फळ्या तुम्ही बघितल्यात, तर काय होईल आता लोकसभेत आणि पूर्वी कशी असायचं राजकारण?
राजकारण का आता आमचा खासदार राजकीय आमचा गाववाला,
जुना खासदार आहे, गाववालेच आहेत,
गावाले जायचे, आम्हाला त्याच्यासोबतच जाणार, हा,
गावच नाही. म्हणजे गाव एक गट्टा मग सगळं पाठीमागेच आहे की काय?
हो, एक पाठीमागे, इथं काय बदल काय नाही.
नाही, आता गाव म्हणून तुम्ही त्याच्या पाठीमागे राहाल, परंतु त्यांच्याबद्दल, त्यांच्या विकास कामांच्या बद्दल, त्यांच्या प्रतिमेबद्दल, त्यांच्या काही व्यक्तिमत्वाचे पैलू आम्हाला पाहिजेत मग की बाबा मग तेच का जिल्ह्याचं शेवटी नेतृत्व करणार आहेत ते लोकसभेमध्ये, केंद्रामध्ये, तर मग तेच का? मागच्या वेळी त्यांना संधी दिली आहे, खूप ठिकाणी लोक म्हणतात की आता मग त्यांना परत का द्यावी, तर काय वाटते कशासाठी द्यावी?
त्यांनी चिमगावमध्ये बरेचशीच कामं केलेली आहेत. चिमगावचे खासदार असल्यामुळे देवळं वगैरे तिने भरपूर बांधले आहेत, त्यामुळे तिने आमच्या खासदार तेच पाहिजेत.
इकडे कामं केलं जसं विकास कामं त्यांची झालेली आहेत लोकांची.
भरपूर
काय वाटतंय काका? बोला, फोन आला तुम्हाला, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय कामं चांगले केले आहेत संजय दादांनी, त्याच्याबरोबर आमच्या मुस्लिम साहेबाचं पालन
स्ट्रॉंग आहे म्हणूनच तुम्ही म्हणताय त्यांच्याबद्दल काय खरंच त्यांची कामं झालेली आहेत. आता मगाशी मी बिद्रीकडे काही बाईट्स घेतल्या लोकांच्या, तर खूप सारा विकास कामांचा फंड आला, त्यांची कामांची उद्घाटनही झाल्यात, परंतु त्यांनी कधी त्याचा जाहिरात केली नाही, जाहिरातबाजी केली नाही, हा, त्यामुळे ते लोकांच्यापर्यंत पोहोचले नाहीत असंही म्हणतात.
जाहिरात आवडत नाही,
मग तसं काय म्हणायचं आहे का तुम्हाला?
बोला बोला, थांबा तुमच्याकडे बोला, मी पकडतो.
ते नाही.
हे बघा, सदाशिवराव मंडलिकांचा ह्या बालेकिल्ला एक त्यांचं सुपुत्र दोन वेळा निवडून आले आले आणि खऱ्या अर्थानं ते कधी जाहिरातबाजी करत नाहीत. वस्तूचे अनुसरून की कधी तिने कुठल्या गोष्टी जाहिरातबाजी केली नाही आणि कामाचा जे विकास आणि कामाचा धडाका ह्या बाबतीत एक नंबर आहे आणि चिमगावचे सुपुत्र आहे ते आणि निश्चितपणे चिमगाव एकमुखी पाठिंबा त्यांना देणार आहे.
गाव म्हणून तुम्ही पाठीमागे राहाल, परंतु मग शाहू महाराजांच्या बाबतीत का निगेटिव्ह आहे?
shahumaharaj बाबतीत एक जर म्हणायचं झाले तर ते राजे, ते आता ऐंशी नव्वद वर्षे वय, ते ग-, तळागाळापर्यंत पोहोचणार आहेत का? शक्य नाही. आणि कामाचा माणूस त्यांच्या पाठीमागं त्यांच्या वडिलांची पुण्य आहे, मुश्रीफाची पुण्य आहे, सगळ्यांची पुण्य असल्यामुळं अखंड त्या ज-, जिल्ह्याचा विकास खऱ्या अर्थानं सदाशिवराव मंडलिक साहेबांनी, संजय मंडलिकांनी, मुश्रीफ साहेबांनी केलेला आहे. त्यामुळे म-, म-, संजय मंडलिक हे खऱ्या अर्थानं आमच्या गावचे आणि तालुक्याचे दैवत.
तुमचा हा मुद्दा असेल, परंतु मग पुरोगामी विचारांचा एक वारसा राजघराण्याकडे आहे, राजर्षी शाहू महाराजांच्या पासूनचा एक वेगळा वसा त्यांच्याकडे आहे.
मग पुरोगामी विचारसरणीला आम्ही अनुसरून मान्य करतोय की राजेश शाहू महाराजांनी ह्या वयात त्यांनी उभारायला नको होतं, संभाजीराजे उभारले त्यावेळेला पडले. पुरोगामी विचार चालला असता तुम्ही जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे होतं. आणि पुरोगामी विचार सदाशिवराव मंडलिकांनी चाललो, त्याचा मुलगा चाललो, मुस्लिम चालतात. आणि वास्तव जर बघितलं खऱ्या अर्थानं पुरोगामी विचारसरणी हा मुश्रीफ साहेब संजय मंडलिक मंडलिक साहेबांच्या पाठीमागे चालवत आहेत. आणि राजेशाही ही राजेशाहीच असती, खऱ्या अर्थानं सर्वसामान्यपणे पोहोचू शकत नाही. राजे कुणी बघितले, संभाजीराजे उभरून उभारून बघितले, मुश्रीफ साहेबांनी त्यांना पाठिंबा दिला तरी सुद्धा ते निवडून आले. ह्याचा पाठीमागं जनतेपर्यंत पोहोचणार सदा-, ह्यो संजय मंडलिकच आहे.
जनतेपर्यंत पोहोचणारे नेते आहेत म्हणून तुम्ही सदाशिवराव मंडलिक साहेबांचं नाव घेतलं. मी खूप ठिकाणी फिरताना कोणी त्यांच्या कामांना किंवा त्यांनी केलेल्या त्यांच्या विचारधारेला कोणी टाळू शकत नाही, विरोधकही कधी टाळू शकत नाहीत. एवढं त्यांचं मोठं काम होतं, आदर्शवत होतं. त्याच आदर्शावरती चालतायत सध्या संजय दादा मंडलिक असं म्हणायचं आहे तुम्हाला. आणि त्यामुळे लोक
नाही, ते आद-, आ-, त्यांचा आदर्शच, कारण मंडलिक साहेबांनी अखंड हा जिल्हा पाण्यामुळे सुजलाम सुफलाम केला आणि शेतकरी झाला आणि शेतकरी मुलगा म्हणून मी बोलतोय, त्याच्या पायावर पाय ठेवत हा संजय मंडलिक त्या पाठवडा आलेले आहेत आणि त्याचा अनुकरण ते करत आहेत.
शेतकरी म्हणून आपलं पहिलं प्राधान्य
आणि खऱ्या अर्थानं त्याचा ते खऱ्या आमचं सर्वसामान्य लोकांचं मत आहे की अशा शेतकऱ्याच्या ज्या शेतकऱ्याचा प्रकार मी बोलू शकतोय की मस-, म-, मंडलिक साहेबांनी केलं त्या पद्धतीने संजय मंडलिक करतायत. आणि खऱ्या अर्थानं वास्तूचा अनुसरून सांगतो की संजय मंडलिक येणं हे गरजेचं आहे.
गरजेचं आहे असं वाटतंय. काका, काय वाटतं तुम्हाला, काय होईल निवडणुकीत, काय होईल?
नाही नाही, संजय मंडलिक निवडून येणार. मुश्रीफांचा सगळ्यांचा पाठिंबा असल्यामुळं आणि राजेंचा पाठिंबा कागलच्या असल्यामुळं
म्हणजे तुम्हाला एकंदरीत असं म्हणायचं आहे की जे तीन गट कधीही एकत्र नव्हते, घाडगे घराणे, मुश्रीफ साहेब आणि हे एकत्र आल्यामुळे त्यांचा आणि मताधिक्य वाढेल असं म्हणायचं आहे.
नव्हते, ते आता आले, त्यामुळे येणार,
मग असं नाही वाटत का की याच्यामध्ये जे मागच्या वेळी विरोधक होते महाडिक, ज्यांना एवढी मतं मतं यांच्या विरोधात पडली होती, तीही यांना पडून अजून काय मताधिक्य वाढेल असं वाटतंय का?
वाढणार. तीन गट एकत्र असल्यामुळे निश्चितच वाढणार.
का कमी होईल, तोही हातभार लागेल असं म्हणायचं.
हा.
एकंदरीत कागलकरांचं मत आहे की मंडलिक साहेबांना अजून मताधिक्य चांगलं मिळून ते निवडून येतील. काय वाटतंय तुम्हाला?
दोन लाखाच्या वर निवडून येणार.
sanjaymandalik गा गावकरी नाही, सगळ्या भागातनंच हे आहे ते त्यांची.
गावकरी म्हणून वाटतंय काय अभ्यासू? बर,
आणि तीन गट एकच आहे तो आता आता काय अडचण नाही त्यांची.
भागात म्हणजे आता मी तुम्हाला
तालुक्यातलं आमच्या नाही,
कागल तालुक्यातलं तरी जास्त मतदान घेणार.
येतील असं. मुळात मुद्दा कसा आहे की हा लोकसभेचा मतदारसंघ जवळपास सहा विधानसभा मतदारसंघाचा एकत्र आहे, म्हणजे साडेनऊशे ते साडेबाराशे खेडेपाडे मिळून गावं मिळून एवढी एवढं मोठं याचं प्रस्थ आहे.
सहा विधानसभा मतदारसंघात आहे.
मग एका विधानसभा मतदारसंघातलं किंवा एका तालुक्यातलं तुमचं जर हे मत असेल तर पूर्ण सहा मतदारसंघामध्ये असं वातावरण आहे का किंवा होईल का?
आणि असंच कसं आहे, असं सहा मतदार कसं सदाशिवराव मंडलिक हे कोल्हापूर जिल्ह्याचे एकमेव खासदार असल्यामुळं प्रत्येक तालुक्यात त्यांनी जिल्ह्यात ता जिल्ह्याला आणि तालुक्याला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. परंतु या अडीच वर्षाच्या पाच वर्षाच्या स संजय मंडलिकच्या कारकिर्दीत अडीच वर्ष त्यांचे कोरोनाच्या काळात गेले, अडीच वर्ष त्यांचे आताचे हे म्हणजे दीड वर्ष स्वराज झाले. या दीड वर्षामध्ये त्यांनी नऊशे गावांना प्रत्येक गावात निधी दिलेला आहे त्याने. तेव्हा त्याबद्दल प्रत्येक
हा मुद्दा एक चांग योग्य आहे की बाबा दोन अडीच वर्ष कोरोना कालावधीत गेल्यामुळे त्यांना इतर कामं करता आलं, परंतु आता मिळालेल्या कामामध्ये त्यांनी जवळजवळ आठशे साडेआठशे कोटींचा निधी आणलाय.
करता आले नाही निधी दिला.
मग लोकांच्यापर्यंत का त्याचा मेसेज गेलेला नाहीये किंवा हा
मेसेज म्हणजे त्याचा का त्यांना जाहिरात करायची नाही. मंडलिक साहेब हे कधीही जाहिरात करत नव्हते, कारण ते लोकांनी लोकांना ते तळागाळात उठले होते. दोन हजार चौदाला ते त्यांनी निवडणूक ज्या वेळेला लढवली त्यावेळेला अपक्ष म्हणून, त्यावेळेला त्याच्या पाठीमागे कोणीच नव्हतं, फक्त जनता होती. आणि त्यांची पुण्याई पन्नास टक्के आणि बाकीच्या पन्नास टक्क्यामुळं हा संजय मंडलिक हा काळ्या दगडावरची रेघ आहे. या कामाच्या याच्यातनं मंडलिक साहेबांच्या हा मंडलिकांच्या आशीर्वाद
एकंदरीत काम आणि सदाशिवराव मंडलिकांच्या त्यावेळचा एक आदर्श आणि त्यांचा लोकांना मानणारा गट, त्याच्यामुळे एक मताधिक्य वाढेल असं म्हणायचं.
गट.
काय वाटतं तुम्हाला, कोणाला काय वेगळं वाटतंय निवडणुकीत काय होईल काका?
चा- चांगलं होतंय.
चांगलं होईल गाव म्हणून एकदम स्ट्रॉंगच पाठीमागे, परंतु नेमकी कारण काय काय?
संजय दादाच निवडून येणार. होय, गा- गाव आमच्या गावचाच आहे तो.
पुत्र इथलं सुपुत्र म्हणून आम्ही ते हे मानले आहे हे.
तो हं तो म्हणजे काय, सगळ्यांना जरी काम कुठलंही असेल तर कामातून ह्याच्यातून सगळ्यातून त्यांनी मोठी धडाडी आहे. आणि गावात जवळजवळ आमच्या जवळजवळ पाच ते सात कोटीची कामाचा सुरू आहे गावामध्ये. क्रिकेट ग्राउंडवर युवकासाठी क्रिकेट ग्राउंड वगैरे जसं सुरू आहे. आणि आज काहीतरी म्हणतात काय, दत्तकला दत्तक म्हणायचं नाही का, दत्तकला दत्तक म्हणावं लागेल. म्हणजे काय ते म्हटले, पण आज काय ते गोंधळ उडाला, हे झालं माफी मागा, हे मागा, हे मागायचं काही काम नाही. दत्तक जो आहे त्याला दत्तक म्हणायला काय बिघडलं काय, त्यात काय चूक आहे, असं आम्हाला म्हणायचं आहे.
तुम्हाला शाहू महाराजांच्या यांच्यावरती बोलायचं.
हां, ह्याच्यावरती दत्तकला दत्तक म्हणाय काय चूक आहे. दत्तक नसताना तुम्ही म्हटलं नसतरी, दत्तक जर नसताना तुम्ही म्हणायचे प्रसंग आला नसताना.
मंडलिक साहेबांच्या बद्दल अजून काही ठिकाणी निगेटिव्ह बोललं जातं, तुम्हाला कोणाला बोलायचा वेगळा मुद्दा? मंडलिक साहेबांच्या बद्दल अजूनही काही मुद्दे बोलले जातात?
आमचे संजय दादा शंभर टक्के निवडून येणार ना. हे आहे एक नंबर संजय दादा.
मताधिकारी निवडून येणार गावकरी म्हणून तर तुम्ही हातून पाठीमागे आहातच.
गावकरी आमच्या गावची.
जसे आता इथं काही लोकांनी मुद्दे सांगितलेत की त्यांचं काम खूप मोठं आहे, त्यांचा वर निधी आणण्याचा पण हे मोठा आहे, परंतु प्रचारात जाहिरातबाजीमध्ये कमी पडलेत. तर तुमच्यासारखे लोकांनी पुढाकार घेऊन मग हे लोकांपर्यंत का पोहोचवलं नाही?
नाही, दादा आमची एक नंबर, काय अडचण नाही.
नंबर आहे. एकंदरीत आता मी जो मुद्दा घेतला ना की हाच मी तुम्हाला विचारेन की लोकांचं असं म्हणणं आहे, खूप ठिकाणी groundreport घेताना मग लोक म्हणतात की त्यांची अवेलेबिलिटी नाही आहे, ते उपलब्ध जास्त नसतात किंवा लोकांना म्हणजे गावोगावी भेटी ज्या असतात त्यामध्ये फार कमी आहेत.
काय झालं, गेला अडीच वर्षे कोरोनामध्ये महापूरमध्ये गेलं, त्यानंतर मग विधानसभा म्हणजे का ह्याची दिल्ली लोकसभेचं अधिवेशन हे चार महिने जवळजवळ चालतं. चार महिन्यातले अडीच वर्षे गेले तर आमच्या वाट्याला का म्हणजे लोकसभेच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या वाट्याला चार महिनेच वापरले, चार महिनेच वापरा म्हणजे त्यांच्या ह्याच्यात आले.
किती कालावधी
चार महिन्यामध्ये नऊशे पन्नास गावं ही खेडी फिरणं एवढं सोपं नाही. आज सुद्धा शाहू यांना संभाजीराजांना सुद्धा सहा वर्षे मिळाली होती, त्यांनी सुद्धा राज्यसभेत त्यांना मिळालं होतं खासदार मोशन, त्यांनी किती त्या गावांना भेटी दिल्या, त्यांनी किती निधी आणला आहे, कधी त्यावर कधी ते बोलतच नाहीत.
राज्यसभेचे खासदार होते
असं काय नाही. सदाशिव सदाशिवराव मंडलिकांच्या नंतर सुद्धा sanjaymandalik कुठल्याच कमी पडले नाही. देशाच्या ह्याच्यामध्ये पाचव्या क्रमांकामध्ये लोकसभेमध्ये त्यांचा क्रमांक होता प्रश्न विचारण्याच्या बाबतीत. त्यांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा पाच जे अधिवेशन चालू होती लोकसभेची त्यामध्ये सर्वात एक नंबरमध्ये मला वाटते भाजपचे कोणतरी होते आणि पाच नंबरला sanjaymandalik होते, नाव होतं.
संजय दादा मंडलिकांचं नाव होतं. त्यामुळे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं की त्यांचं काम तिथंही संसदे संसदेमध्येही त्यांचं काम चांगलंच आहे आणि लोकांच्यापर्यंत जो निधी
हां, असं ते कमी कुठल्या ह्याच्यात ना काम होतंच, त्यामध्ये चांगलं होतं, फक्त त्यांना प्रसिद्धी आवडत नाही, हा त्यांचा एक मूळ हे आहे त्यांचा.
त्यामुळे ते लोकांच्यापर्यंत पोहोचलेले नाही आहेत, कामं तर आणलेले आहेत.
पोचले नाही.
कसं आहे की खासदारांचं काम हे देश लेवलला असते किंवा जिल्हा पातळीवर असते. खासदारांचं काम काय स्थानिक लेवलला नसते आहे. त्यामुळे संजय दादा स्थानिक लेवलला पोहोचलेले नाही. त्यांनी काय केलं आहे, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तिथं निधी पण दिलेला आहे, पण ते स्वतः स्वतः निधी मंजूर करून आणण्याचं काम तेच करतात. आता मग कोल्हापूरचा विमानतळाचा प्रश्न असेल, तुमच्या कामगार न्यायालय कामगारचा कामगार दवाखान्याचा असेल, त्यानंतर न्यायालयासाठी प्रयत्न असतील, काळमाडीचं पाणी असेल, हे मोठे मोठे प्रश्न त्यांनी हाताळलेले आहेत हो. पण साधे आता गटर गटर म्हणा किंवा रस्ते पाणंदी वगैरे
रस्ते असतील
याच्यावरती दादांचं काम आहे,
नाही नाही आहे याच्यावर निधी आहे, पण ते काय स्वतः इथं येणार आहेत काय साध्या गटरच्या उद्घाटनाला किंवा रस्त्याच्या उद्घाटनाला, मोठमोठ्या उद्घाटनाला ते आहेतच की तिथं कामं केलेलेच आहेत की.
याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं असं म्हणायचं.
मग आता विरोधकांना काय एखादा मुद्दा नाही आहे, मग कुठला मुद्दा टाकायचा ते भेटत नाहीत. भेटत नाहीत काय तुम्हाला रोज घरला येतील भेटायला.
भेटत नाही, हाच मुद्दा, दुसरा मुद्दा नाही आहे त्यांच्याकडे.
समजा आता खासदार आहेत ते खासदार झाले तर आम्ही त्यांना भेटू शकतो, पण राजाला आपण भेटू शकणार आहे का? राजाच्या घरात जर भेटायला झालं तर ते तीनशे रुपये तिकीट काढून जायला लागणार आहे.
मी आता ह्या गावच्या एका आश्रमशाळेबद्दल पण ऐकलं होतं.
हा, मी मी तिथंच काम करतो, सांगा तुम्ही.
हो काय? नाही म्हणजे त्याच्याबद्दल काय आहे, काहीतरी वेगळं वैशिष्ट्य आहे, मला काही इतर माहित नाही.
अहो त्यांनी काय केलेलं आहे, भटक्या जमातीच्या लोकांच्यासाठी म्हणजे जे शिक्षणाच्या प्रभावापासून जे वंचित आहेत त्या वंचित मुलांना इथं आणून त्यांना त्यांच्या शिक्षणाची सोय लावलेली आहे.
हा, इतर गरीब
आता आमच्याकडे जवळजवळ अडीचशे मुलं आहेत, सगळे आहेत ती भटक्या समाजातली मुलं आहेत.
म्हणजे ज्यांना शिक्षणाचा गंधच नाही, त्यांचे आई वडील देखील शिकलेले नाहीत, अशा मुलांना शिक्षण देण्याचं काम मंडलिक साहेबांनी केलेलं आहे. मग ही कामं लोकांना दिसत नाहीत काय? आता ते आम्ही त्या पालकांच्याकडे गेलो तर ते मंडलिक साहेबाशिवाय कोणाला बोलत नाहीत. मंडलिक साहेबच आमचे अन्नदाते म्हणतात ते, म्हणजे त्यांच्या मुलांना त्यांनी शिक्षणाच्या प्रवाहात आणलेला आहे.
म्हणजे एकंदरीत जनसामान्यांच्या मध्ये मनामध्ये घर केलेले मंडलिक साहेब आहेत, ते लोकांच्या पर्यंत एवढ्या कामातनं पोहोचलेत, परंतु नकळतपणे तुमचं म्हणणं असं आहे की विरोधकांनी केलेल्या एका वेगळ्या प्रपोगंडामुळे त्यांचं इमेज तसे झालेले आहे, परंतु तसे ते नाही आहेत.
आहेत. हा, मी तशी व्हायला लागलेलं आहे. नाही नाही, ते जन माणसात मिसळणारे आहेत, लोकांच्यासाठी काम करणारे आहेत, परंतु विरोधकांना तर प्रचाराचा एखादा मुद्दा पाहिजे आहे. मग काय नाव ठेवायचं, ते भेटत नाही. मग तर नऊ नऊशे खेड्यापर्यंत काय दररोज भेटायला येणार आहेत काय?
ह्या मुद्द्यामुळं साहजिक आहे. यांनी एक चांगली आकडेवारी सांगितली तशी की किती कालावधी लोकसभेमध्ये जातो, त्यानंतर किती कालावधी त्यांना इतर हा काय
करोनामध्ये गेला, महापूरमध्ये गेला.
shahumaharaj आमच्या यायचंच गावात येणार आहेत का?
<laughs> कुणाला काय वेगळे मुद्दे बोलायचे आहेत का इकडं?
बघितलं कधी माहिती
बोला बोला, तुम्हीच बोला, या बोला बोला. का
shahumaharaj आम्ही बघितलंच नाही आणि फोटोच बघितले फक्त. चिमगावात कधी आले आहेत का?
घरात जायला तर तिकीट द्यावं लागतंय.
त्यांना विकास कसा करणार आहे चिमगावचा? गावचा कोल्हापूर जिल्ह्यातला कसा वळा करणार सांगा नाही. विकासच काय माहिती नाही त्यांना, कसं निवडून देणार? म्हणून आमचा संजय दादा काहीच आहे आम्ही असं आहे.
सहा वर्ष सहा वर्ष होतच किती संभाजीराजे सहा वर्ष होतच त्यांना खासदार होतच ना. त्यांनी काय कुठं गेलेत? त्यांना खेडे किती माहिती आहेत काय सुद्धा ते तरी विचारा. त्यांना खेडे किती आहेत या कोल्हापूर जिल्ह्यात हे सुद्धा त्यांना माहिती नसणार. का मा मालवराजे आमदार होते, दुसऱ्या वेळा ते आलेच नाही निवडून.
मंडलिकांचं आणि मंडलिकांचं विकासावर भर देताना ते शाश्वत विकासावर भर देतात. तो टिकला पाहिजे, तो पिढ्यानपिढ्या पुढच्या पिढीला त्याचा उपयोग आला पाहिजे, असा त्यांचा विकास आहे. उगाच कुठेतरी उठायचं रस्ते करणे हे करणे असं बी नाही. पाणी ह्या ह्याला झाला पाहिजे. पाण्याच्यावर त्यांनी आज सुद्धा त्यांचा आम्ही जर विकास कामं काय मागायला अगोदर पाणी कुठं कमी आहे का बघा, म्हणजे पाण्या जर शेतकऱ्याला कुठं उपयोग होतो का बघा, त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या, असा त्यांचा पहिला आग्रह असतोय. शिक्षण आणि पाणी हा त्यांचा मूलभूत अधिकारावर त्यांचा भयानक मोठा म्हणजे जुने खासदारापासून त्यांचा हे आहे.
शाहू मंडलिक साहेबांच्या पासून इथं काय वेगळ्या गटाचे कोणीच नाहीत का? वेगळ्या काहीतरी एक
की सगळे वेगळे, हे सगळ्या सगळ्याच ग्रुपचे आहेत, वेगवेगळ्या गटाचे आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे आहेत.
सगळ्या वेगळ्या गटांचे, वेगळ्या पक्षांचे आहेत. बर, हा हा हा.
इथं इथं आता
कालव्यातनं पाणी कालवा तयार व्हायच्या अगोदर कालव्यातनं पाणी सोडलं हे विशेष आहे मंडलिक साहेबांनी.
ते म्हणाले का नाही, ते म्हणाले का नाही शिक्षण बघा बघा मंडलिक साहेब हा दैवत आहेत, sanjaymandalik दैवत आहेत. दळणवळण सुद्धा महत्वाचं, रस्ते करणं म्हणजे महत्वाचं नाही असं म्हणायचं नाही. रस्ता दळणवळण हे अतिशय महत्वाचं आहेच की. दळणवळणात सुद्धा निधी कोणतरी दादा देत, मुश्रीफ देत असतील, दळणवळण सुद्धा महत्वाचं आहेच की, महत्वाचं आहे की. आणि खऱ्या अर्थानं पाणी प्रश्न हा मंडलिक साहेबांना मिटवला, त्याच्या पाठोपाठ संजय त्या कामात काम करतात आणि दळणवळण हे मुश्रीफ साहेब करतात.
कालवा तयार नसताना.
आणि खऱ्या अर्थानं.
एकंदरीत मंडलिक साहेबांच्या कामाबद्दल तुम्ही सगळ्यांनी सांगितले, त्याच्यामुळे त्यांच्या पाठीमागे लोक राहतील. शेवटी महायुतीत आहेत, भाजपच्या मोदी साहेबांचं पण काहीतरी इम्पॅक्ट आहे, त्यांनी केलेल्या केंद्रातल्या विकासाच्या बद्दलच्या काही गोष्टी लोक सांगतात, तर त्याच्यावरनं त्याचा परिणाम होऊन काही मताधिक्य अजून वाढेल किंवा मताधिक्य पाठीमागे वाढ मिळेल त्यांना, असं काय वाटतं का कोणाला? वेगळा मुद्दा
नाही, मोदी इफेक्टचा बी मतदानावर परिणाम होणारच आहे. मोदी इफेक्ट असलेला असल्यामुळं त्या याच्यामध्ये सुद्धा शहर विभागामध्ये ग्रामीणमध्ये जो पूर्वीचा म्हणजे आमचा मंडलिकांचं मुश्रीफांचा आणि राजे आमच्या इथे तीन ग्रुप असल्यामुळं हे कागल हे म ह्याचं विद्यापीठ राजकारणाचं विद्यापीठ अगोदर आहे.
ह्या विद्यापीठामध्ये जे घडते तेच जिल्ह्यात घडत असते, आतापर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे जे इथलं आमच्या ह्याच्या सोडून शहरमध्ये भाजप म्हणून मोदी किंवा सुशिक्षित वर्ग जे असेल तो मोदी म्हणून त्याचा पण इफेक्ट होणार आहे. आणि ह्या मताधिक्याचा मला पूर्ण जिल्ह्यामध्ये संजय मंडलिकांना त्याच्या प- पूर्वीच्यापेक्षाही मताधिक्यामध्ये परिणाम होणार एवढे निश्चित आहे.
निश्चित वाटतंय. अजून काय वेगळा मुद्दा कोणाला सर? काय नाही, फार छान. म्हणजे गावकरी म्हणून तुम्ही तुम्ही फार या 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 काका या पुढे काहीतरी वेगळं म्हणतायत, बोला बोला.
आजकालपर्यंत आता महाराज उभारले, shahumaharaj, त्या या गावातल्या एकालाही माहिती नाही, कसला आहेत, म्हातारे आहेत का तरणे आहेत किंवा काय नाही. मंडलिक साहेबांनी ज्या टायमाला लहानापासून मोठ्यापर्यंत दिल्लीला इंदिरा गांधीपर्यंत गेले, कसला मंडलिक काय माहिती, असं लोकमत त्यांचं चांगलं होतं.
त्यामुळं असं वाटतंय म्हणा की मंडलिक साहेबांच्या पाठीमागे तुमच्यासारखे लोक
सगळी ए टू झेड त्यांच्या पाठीमागं. आता shahumaharaj हे कोण उभा आहे तुम्ही, ते कसला आहे ते माहिती बी नाही, त्याला एकही मत मिळणार नाही.
पोच नाही आहे. काय म्हणायचं का काय काय बोलायचं आहे का? चाललंय चालू दे तिकडं. हा बोला बोला.
कशाला हे बघा, म्हातारा मंडलिक होता त्यावेळेला आमचे आदर्श होत.
असं मी पकड जाऊ
आता काय आमचं?
नाही आहे, राहिलेलं नाही आहे. प्रत्येकाचं राजकारणाच्या भूमिका वेगळ्या असतात. अजून काय वेगळा मुद्दा?
अजून एक काय, ज्या वेळेला मंडलिकांचं ऐंशी वय होते, ज्या वेळा मंडलिकांचं ऐंशी वय होते त्यावेळेला शरद पवारांनी सांगितलं होतं की म्हातारा बैल कशाला, आणि आता पंच्याऐंशीचा म्हातारा बैल त्यानेच आता कसा आणला पुढं, ह्यो कसा चालतोय.
बोला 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 या. हा थांबा थांबा येतो, थांबा थांबा. हा अजून काय वेगळा नाही? प्रत्येकाची शेवटी ही मतं आहेत निवडणुकीमध्ये.
नाही कसं आहे, हा निवडणूक आधीच ऐंशी वर्षाला एकोणऐंशी वर्षाला म्हातारा बैल चालत नव्हता आणि पंच्याऐंशी वर्षाचा म्हातारा बैल कसा
हा मला वाटतंय हा मुद्दाच दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये कळीचा मुद्दा झाला होता आणि त्यावेळी राजघराण्याला खूप मोठं याचं हे झालं होतं, कारण शरद पवारांनी बोलता बोलता हा मुद्दा बोलला आणि लोकांनी तो भावनिकतेने घेतला आणि तो उचलून धरला आणि सदाशिवराव मंडलिक त्यावेळी निवडून आले होते. खूप सारे प्रचाराचे मुद्दे होते, त्यातला हा एक मुद्दा झाला होता. खूप छान माहिती मिळाली, थोडक्यात का असेना, परंतु गावकऱ्यांनी तुम्ही वेगवेगळ्या मुद्द्यांच्या वरती, वेगवेगळ्या गटाचे आहेत मुळात, म्हणजे वेगवेगळ्या पक्षांचे आहेत, तर हीच एका एकांगी <laughs> तर चांगली माहिती मिळाली.
आता आल्यावर एक या तीन गटाचा आहे आणि इथं बसल्यावर एकाच गटाचा.
धन्यवाद. हा तीन गटाचे आहेत.
पाच गटाचा
चालेल मग, धन्यवाद.
पाच गटाचे लोक आहेत, पाच गटाचे लोक आहेत, तर आता याला सगळे एक आहेत.
पाच गटात कशाला
सगळे आता काय महायुतीतनं सगळे गट आहेतच दिसत आहेत. स्थानिकचे गट
स्थानिक गट आहेत,
स्थानिक मंडली गट
हा कुठले
स्थानिक गट, मंडलिक मंडली गट, मुसरी गट,
आहे, राजे गट आहे, पाटील गट आहे, मुश्रीफ गट आहे,
पाटील दोन,
मोठा गट,
पा पाटील दोन, संजय बाबा गट आहे.
पाटील दोन, गाडगे दोन,
असं पा
संजय बाबा
सगळे ह्या निवडणुकीच्या दरम्यान आता एकत्र आलेले आहेत.
संजय बाबा त्याला बाजूला.
बर,
संजय बाबा सोडून सगळे एक.
चिमगाव सगळे गट सामुदायिक असल्यामुळं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मते मिळणार. चुकून एखादं मत चुकून गेलं एखाद्याचं तर शंभर टक्के या गावात मत संजय दादांना मिळणार, कारण ते स्थानिक ते खासदार आहेत, चिमगावचे ते रहिवासी आहेत, त्यामुळे शंभर त्यांना मतं मिळणार.
त्यामुळे मतं एका एकापणे मिळणार आहेत. असू दे, आता काय प्रत्येकाला बोलायचं आहे असं नाही, प्रत्येक जणाची मतं आहेत ठरलेली. चालेल, ओके, आभार तुमचे सर्वांचे, धन्यवाद धन्यवाद.